श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एका निस्सीम भक्ताचा तारक मंत्राचा एक अत्यंत दिव्य चमत्कार सांगणार आहे. जेव्हा भक्ती ही मनापासून असते तेव्हा स्वामी शक्ती भक्तांच्या पाठीशी कशी ठाम उभी राहते हे आज प्रत्येक स्वामी भक्ताला या आपल्या नवीन अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे गुजरातमध्ये राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ ज्योती ठाकरे या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ ज्योती ठाकरे, स्वामींची परमभक्त. खूप वर्ष सेवेत किंवा खूप जुनी स्वामी सेवा असं माझं काहीच नव्हतं, पण स्वामींनी माझ्या आयुष्यात मला जे दिलं ते माझ्या जीवनात सर्वात अनमोल होतं. स्वामी सेवेत आले आणि जीवनाचं सार्थक झालं. स्वामींची प्रचिती आली आणि जणू काही माझं पूर्वपुण्याचं भाग्य चमकू लागलं. 2024मध्ये माझ्या छोट्या मुलाचा अपघात झाला. हा अपघात इतका मोठा होता की डॉक्टरांनी माझा मुलगा वाचू शकणार नाही असेच सांगितले, पण प्रयत्न करतोय असेही म्हणाले. जिथे माझ्या मुलाचा ॲक्सिडेंट झाला त्याच ठिकाणी माझा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याच्या मेंदूत गाठी झाल्या आणि त्यामुळे क्षणातच तो कोमात गेला. जेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये नेले तेव्हा त्याचे बरेचसे रक्त हे सांडले होते.
ज्यामुळे त्याच्या डोक्यात खोलवर जखम झाली. डॉक्टरांनी त्याच्या जगण्याचे 0% दिले. त्यावेळी अक्षरशः माझा तर अर्धा जीव गेला होता. मला काहीच मार्ग दिसत नव्हता, मला काहीच समजत नव्हते. जवळपास 1 महिना होऊन गेला, पण माझा मुलगा शुद्धीवर येत नव्हता. तेव्हा असंच माझ्या मुलाच्या वॉर्डमध्ये असणाऱ्या एका पेशंटला बघायला आलेल्या नातेवाईकांनी माझी विचारपूस केली. मी डोळे पुसत रडतच मी वॉर्डमध्ये बसले होते. बराच वेळ झाला तरी माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. हे शेजारी असणाऱ्या ते लोकांनी पाहिले आणि त्यांनी मला माझ्याजवळ येऊन माझे दुःख विचारले. मला त्यांनी धीर दिला. मी त्यांना घडलेली हकीकत सांगितली. त्यांनी माझ्या मुलाला पाहिले. मला त्यांनी सांगितले, तू स्वामींची भक्ती कर, कारण स्वामी असे आहेत जे भक्तांच्या हाकेला धावून येतात, भक्तांना संकटातून बाहेर काढतात. मला अक्कलकोटचे स्वामी माहिती होते, पण त्यांचा फोटो किंवा मूर्ती असं काहीच माझ्याजवळ नव्हतं. त्यांची कुठलीही सेवा करण्यासाठी माझ्याकडे कुठलाच ग्रंथही नव्हता. मात्र त्या काकूंनी मला सांगितले, इथे 15 मिनिटांवरती एक स्वामींचा मठ आहे, जर तू त्या मठात गेलीस तर तुला स्वामींची विभूती भेटेल, स्वामींची मूर्ती भेटेल आणि त्याच्यासोबत स्वामी सेवेचे ग्रंथही भेटतील. मी अर्ध्या तासाने माझ्या पतीला हॉस्पिटलमध्ये बोलावले. माझे पती हॉस्पिटलमध्ये थांबले आणि मी स्वामींच्या मठात चालत गेले. पहिल्यांदाच मी श्री स्वामी समर्थ महाराजांना इतकं जवळून पाहिले. जेव्हा मी त्या मठामध्ये गेले, माहिती नाही का पण जणू स्वामी माझे वाट पाहत आहेत असेच मला वाटले. मी स्वामींच्या समोर नतमस्तक झाले, नमस्कार केला. माझ्या आयुष्यातील सर्व दुःख मी स्वामींना सांगितले. बराच वेळ स्वामींसमोर रडले. त्यानंतर तिथेच असणाऱ्या केंद्रातीलच एका दुकानातून मी स्वामींची मूर्ती घेतली. तिथे असणाऱ्या भटजींकडून मी थोडीशी विभूती मागितली. हे सगळं घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. खरं तर ICUमध्ये पेशंटला भेटण्याचा फक्त एक ठराविक टायमिंग. संध्याकाळी 6 वाजता जेव्हा मला हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलाजवळ सोडले, थोडीशी विभूती मी माझ्या मुलाला लावली. त्यानंतर त्या रात्री मी घरी आले. स्वामींची मूर्ती माझ्या देवघरात ठेवली. स्वामींची मूर्ती देवघरात ठेवून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुरू केला.
मी येताना सोबत असणारा तारक मंत्र, नित्यसेवेचे पुस्तक, सारामृत हे सर्वच ग्रंथ मी देवघरात ठेवले आणि त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिले सारामृत वाचायला सुरुवात केली. त्या रात्री मी पूर्ण एक पारायण केले. त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठले, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला. त्याच्यानंतर मी नवनाथ ग्रंथाला एका चौरंगावर ठेवले आणि नवनाथ पारायणाची सुरुवात केली. कारण मला ब्राह्मणाने सांगितले होते की कितीही मोठे संकट आले, कितीही मोठे वादळ आले तर हा ग्रंथ तुला त्या वादळातून सोडवेल. तेच माझ्या लक्षात होते. मग विचार केला, सारामृत पारायणही करू आणि त्याच्यासोबत नवनाथ ग्रंथ देखील वाचायला सुरुवात करू. मी संध्याकाळी सारामृत वाचत होते, सकाळी मी नवनाथ पारायण करत होते. संपूर्ण नवनाथ पारायण पूर्ण झाले. सारामृताची देखील माझी 7 पारायणे झाली. मात्र मुलामध्ये काहीही फरक होत नव्हता. मला कुठलाच मार्ग दिसत नव्हता. अशातच मला त्याच स्वामी मठातील भटजीने सांगितले, तू घरी गेलीस की एक काम कर, तुझ्या मुलासाठी तारक तीर्थ बनव, तारक मंत्र म्हण, तारक तीर्थ बनव. त्यांनी मला सगळी माहिती दिली. मी घरी आल्यानंतर तारक मंत्र म्हणून तीर्थ बनवले, ते घेऊन हॉस्पिटलला आले. हॉस्पिटलला आल्यानंतर ते तीर्थ भटजीने सांगितल्याप्रमाणे मुलाच्या अंगावर शिंपडले, तोंडावर शिंपडले, ओठावर शिंपडले, त्याच्या डोक्यावर शिंपडले आणि त्याच्यानंतर राहिलेले जे तीर्थ होते ते मी स्वतः प्राशन केले. सलग 3 दिवस मी फक्त ही एकच क्रिया करत होते. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीनही वेळेला मी तारक तीर्थ म्हणत माझ्या मुलाच्या अंगावर शिंपडत होते. तुम्हाला सांगते, तिसरा दिवस होता. संध्याकाळी 8:30ची वेळ असेल. मी 6-6:30च्या दरम्यान वॉर्डमध्ये गेले. जे बनवलेलं तीर्थ होतं ते मुलाच्या अंगावरती एका फुलाने शिंपडले आणि त्यानंतर मी बाहेर येऊन बसले. 8:30 वाजले आणि हॉस्पिटलमधील सर्वात मोठे डॉक्टर माझ्याजवळ आले. त्यांनी मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावले. मला वाटलं काय रिस्की झालं असेल. माझ्या मनात धाकधूक होती, तरीही मी केबिनमध्ये पोहोचले. डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर काय झाले, माझ्या मुलाची तब्येत कशी आहे? त्यावेळेस डॉक्टरांनी हसून सांगितले, तुमचा मुलगा जो 1.25 महिना होऊन गेला तरी कोमात होता, आज तुमचा मुलगा कोमातून बाहेर आलाय.
ते शब्द मी ऐकले, मला काय करावे काहीच कळेना. डोळ्यातून घळाघळा पाणी येत होते, मी रडत होते. जसे डॉक्टरांनी सांगितले, मी मुलालाही भेटले नाही. मी सगळ्यात पहिले स्वामी मठात गेले, ब्राह्मणांना भेटले, स्वामींना भेटले, नमस्कार केला, पुन्हा थोडी विभूती तिथून घेतली आणि ती विभूती घेऊन मी हॉस्पिटलमध्ये धावत आले. मुलाच्या कपाळाला विभूती लावली. त्याच्यानंतर पुढच्या 3 दिवसांमध्ये माझ्या मुलाला ICUमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केले. त्यानंतर काही दिवसात माझा मुलगा ठीक झाला. जिथे गंभीर त्याच्या डोक्याला दुखापत झाली ती काही दिवसांमध्ये ठीक झाली. डॉक्टरही म्हणाले, खरं तर असा पेशंट वाचतच नाही, असा पेशंट जगतच नाही आणि तो इतक्या लवकर रिकवर होतच नाही. पण तुमच्या मागे काहीतरी दैवी शक्ती असेल, देवाची तुम्हाला साथ असेल, म्हणून इतक्या भयानक संकटातून तुमचा मुलगा वाचला आहे. जेव्हा मी त्यांना सांगितले हे सगळं काही स्वामींनी केले आहे, तेव्हा त्यांनी मला विचारले, स्वामी कोण आहेत, मलाही त्यांची सेवा करायची आहे. त्या डॉक्टरांना तिथून जाताना मी स्वामींची मूर्ती भेट दिली आणि आज डॉक्टर देखील स्वामी सेवेत आले आहेत. खरंच हा चमत्कार स्वामींनी केला. माझा मुलगा जो जगणं शक्यच नव्हता, मात्र डॉक्टरांच्या प्रयत्नांनी आणि स्वामींच्या कृपेने त्याला पुनर्जन्म मिळाला. खरंच स्वामी असतात हे मला कळून चुकले. इतकी वर्ष स्वामी सेवेशिवाय माझी फुकट गेली याचे मला दुःखही झाले. पण आता एकच माझी स्वामींकडे विनवणी आहे की असंख्य वर्ष मला स्वामी तुमची सेवा करायची आहे. प्रत्येक जन्मात मला तुमची सेवाच घडवा. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच मनाला लागणारा, एका क्षणात डोळ्यात पाणी आणणारा तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.